नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ऑनलाईन फार्मसीमुळं स्त्री भ्रूण हत्या, बनावट प्रिस्क्रिप्शन आणि युवा वर्ग नशेच्या आहारी जाणं आदी गंभीर समस्या निर्माण होत आहेत. क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट कायदा हा आरोग्यसेवा महाग करणारा आहे. त्यामुळं केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी चर्चा करूनच हा कायदा करावा. औषध विक्रेता बांधवांच्या समस्या मला माहीत असल्यानं त्या आपण संधी दिल्यास विधिमंडळात लावून धरण्याचं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी आज संवाद सांगलीसाठी या उपक्रमात बोलताना व्यक्त केले. पाहूया.
संवाद सांगलीसाठी, सांगलीसाठी, संवाद सांगलीसाठी.